तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या संकल्पनेतून साकारलेल्या जलयुक्त शिवार योजनेतून महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होणार असून कृषी क्षेत्राचा विकास होणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याने आता विकासाची गंगा गावागावामध्ये वाहणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची महत्त्वाकांक्षी योजना जलयुक्त शिवार योजना असून या योजनेतून महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊन कृषी क्षेत्राचा विकास होणार असल्याचं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याने आता विकासाची गंगा गावागावामध्ये वाहणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाकांक्षी जलयुक्त शिवार ही योजना तयार केली आहे आणि या योजनेचा फायदा तब्बल एक लाख शेतकऱ्यांना झालाय. या अनोख्या सिंचन योजनेमुळं महाराष्ट्राची पाणी टंचाई कमी होण्यास मदत तर झालीच आहे, त्याशिवाय भूजल पातळीत वाढ होऊन विहिरी व तलावाचीही पाण्याची पातळी वाढली आहे. जलसंधारण प्रकल्पामुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळालंय. शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेततळ्यांमुळे मिळाल्यानं त्या कृषी उत्पादनात वाढ झाली असल्याचा दावा करण्यात आलाय. नद्या, विहिरी, तलाव भरभरून वाहतील, यामुळे शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराटीला येऊ लागलाय. शेती व्यवस्थेचा कायापालट होईल हाच एक ध्यास घेऊन महायुती सरकार महाराष्ट्रात जलयुक्त शिवार योजना राबवत आहे. देवेंद्र फडणवीस यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याने राज्याच्या ग्रामीण विकासाची गेम चेंजर योजना झाली असल्याचं देखील म्हटलं जात आहे.